Audio Jungle.
काय सांगाल सर, आज काय काय म्हणजे कशाविषयी बैठक होती?
आज जे आहे तर एक डोमा म्हणून आमची एक संघटना आहे, दलित ओबीसी मायनॉरिटी आदिवासी परिसंघ म्हणून संघटना आहे. त्या संघटनेची आज जिल्हास्तरीय प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. त्यामध्ये 21 सप्टेंबर 2025ला जे राज्यस्तरीय अधिवेशन केंद्रीय आमचे अध्यक्ष माननीय माजी खासदार डॉक्टर उदित राज माजी IRS यांच्या अध्यक्षतेखाली अधिवेशन होणार आहे. त्या अधिवेशनाची पूर्वतयारी म्हणून आज बैठक घेण्यात आली होती. या बैठकीमध्ये जे प्रमुख पदाधिकारी होते आमचे जिल्ह्याचे, त्यांना सर्वांना अधिवेशनाची सर्वची कामाची वाटणी करून देण्यात आली आणि संघटनेच्या उद्देशाची जी माहिती त्यांना देण्यात आली. त्यामध्ये आम्ही जे काही सत्ता पक्षाच्या वतीनं हे दलित, ओबीसी, मायनॉरिटी, आदिवासी यांच्यावर जे अन्याय अत्याचार होणार आहे, होतात किंवा केले जातात, याच्या वाचा फोडण्याकरता किंवा याच्यावर अन्याय दूर करण्याकरता ही संघटनाचे काम करते. आता ही संघटना काम करते म्हणजे मोर्चे किंवा तसे नाही, आम्हाला संघटनेच्या माध्यमातून सत्ता पक्षामध्ये जायचं आहे. म्हणजे जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगर परिषद असो, ग्रामपंचायत असो किंवा विधानसभा असो किंवा लोकसभा असो, या सर्व निवडणुका लोकशाहीने दिलेल्या अधिकारानुसार संविधानात्मक बाबीतून त्या सत्ता पक्षापर्यंत जाऊन या आमच्या सर्व समाज अन्यायकारक असणारा समाज यांना त्यापासून दूर अन्यायापासून दूर करण्याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत. कारण सत्ता पक्षाच्या विरोधात आम्ही काम करत नाही, परंतु सत्ता पक्ष जे करतंय त्या सत्ता पक्षाच्या करीत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्याकरता या गोष्टी करणं आवश्यक आहे. याच्याकरता झेंडे घेऊन फिरणं त्यापेक्षा सत्तामध्ये कसं राहू, तिथं सभामध्ये बसून, हाऊसमध्ये बसून हा प्रश्न आम्ही कसे हाताळू, हा आमचा सर्वात मोठा एजेंडा आहे. याकरिता आमचे 21 सप्टेंबर 2025ला गुलाब विश्व हॉल साखरे मंगल कार्यालय यनाट येथे राज्यस्तरीय अधिवेशन आहे. तिथं सर्व जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, केंद्रीय जेवढे पदाधिकारी आहेत संघटनेचे आणि आमच्या ज्या संघटनेला कनेक्टिव्हिटी आहे इतर पक्षाचे ते सुद्धा प्रमुख अतिथी तिथं उपस्थित राहणार, ते मार्गदर्शन करणार. याकरिता सर्व डोमा संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना दलित, ओबीसी, मायनॉरिटी, आदिवासी या संघटनेच्या राज्यस्तरीय असेल, जिल्हास्तरीय असेल, तालुकास्तरीय असेल, सर्व पदाधिकाऱ्यांनी 21 सप्टेंबर 2025ला सकाळी 10:30 वाजता जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे आणि आपल्यावर होणारा प्रशासन आणि सत्ता पक्ष यांच्याकडून होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्याकरता आपण आवश्यक उपस्थित राहावे असे मी संघटनेच्या वतीने कळकळीचे आव्हान जिल्हा अध्यक्ष बादशाह पटेल करतो.
सर, म्हणजे ओबीसी, दलित आणि आदिवासीसाठी काम करणारे अनेक नेते कार्यकर्ते आहेत, तर त्यांच्या पक्षाचे झेंडे त्यांनी बाहेर ठेवून तुमच्या सोबत यावं असं तुम्ही
बिलकुल पक्षात ते कोणत्या पक्षात आहे आम्हाला ते घेणे देणं नाही. मी ज्या समाजात वावरतो, मी ज्या समाजात मला जन्म मिळाला आहे त्या समाजाचं दायित्व करण्याचं हे माझं पहिलं काम आहे. ते कोणत्या पक्षात आहे आम्ही पक्षाशी घेणं देणं नाही. सत्ता पक्षात असले तरी त्यांनी आमच्या संघटनेत यावं, जेणेकरून त्यांनी ते त्या सत्ता पक्षामध्ये त्यांना आपल्या समाजाबद्दल भूमिका मांडू शकतात. होणारा म्हणजे अनादरण होत असतील किंवा जाणून होत असेल, ते काय होत असेल ते सत्ता पक्षाला किंवा प्रशासनाला जागे करू शकतात. याकरिता त्यांनी आमच्या संघटनेमध्ये सामील होणे अत्यंत गरजेचं आहे. आणि आमची संघटना ही एकदम पारदर्शक असणार आहे. कोणालाही रुपया मागत नाही किंवा कोणाला रुपया देऊ देत नाही. जे काय असेल ते स्वयंभू करतात, त्याच्यामध्ये काय विषय.
अधिवेशन जे होणार आहे त्याच्यामध्ये आणखी कोणी कोणी उपस्थित राहणार आहे तुमच्या?
आमच्याबरोबर आता ते आम्ही नंतर 2 दिवस अगोदर प्रेस कॉन्फरन्स घेऊ आणि त्यामध्ये त्याच्यामध्ये पूर्ण डिक्लेअर करू कोण कोण उपस्थित आहे. आमच्या संघटनेशी इतर पक्षाचे कनेक्टिव्हिटी जी असलेली आमच्या संघटनेमध्ये कनेक्टिव्हिटी असले असे बरेच केंद्रीय राज्याचे म्हणजे नेतेगण आहेत, ते पण उपस्थित राहणार आहे. फार मोठा कार्यक्रम होणार आहे. त्याच्यामध्ये म्हणजे समाज ह्या चारही समाजाला एका प्लॅटफॉर्मवर आणून त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचार कसे दूर करता येईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही घटनेमध्ये तरतूद करून दिलेली त्या तरतुदीमध्ये कसं आहे सरळ जगता येईल या गोष्टी आम्ही तिथं उद्बोधन करणार आहोत.
सर, त्या मेळाव्यात किती लोक येतील इथून?
जर 2-3 हजार लोक राहतील, जास्त नाही. आम्ही म्हणजे संघटनेची, आमचा तिथं काय पक्ष नाही आहे. 10,000 50,000 आमचा उद्देश नव्हे. आम्ही पब्लिक आणणार नाही, पब्लिक येईल. आणणे आणि येईल मध्ये फरक आहे. पब्लिक स्वतः येईल, तिथं 2-3 हजारचीच अपेक्षा आहे आम्हाला आणि ते येतील. आम्ही कोणी तिथं गाड्या लावणार नाही, कोणी काय करणार.
कुठून कुठून येणार आहेत ते?
ते जिल्ह्यातून महाराष्ट्रातून येतील, जिल्हा आणि महाराष्ट्र केंद्रीय पदाधिकारी राहतील आणि केंद्रीय पदाधिकारी राहतील, परंतु जिल्हा आणि राज्यस्तरीय पूर्ण लोक येतील.
महाराष्ट्र.
सर, एक आरक्षणाचा मुद्दा पण गाजतो आणि आताच सरकारने मराठ्यांना पण आरक्षण दिलं असंच जाहीर केलं. काय नेमकं तुम्ही याच्याकडे कसं बघता?
ना आमचं तर म्हणणं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण देताना त्यावेळेस पंजाबराव देशमुख माझ्या माहितीप्रमाणे त्यांना पण विचारलं होतं की तुम्ही आरक्षण घ्या, नाही घेतलं. आज त्यांना काळाची गरज आहे, त्यांना गरज आहे, त्यांना पण दिलं गेलं पाहिजे, पण दुसऱ्याचे घर फोडू नये, त्यांना दिलं पाहिजे. आमचं मत आहे त्यांना दिलं पाहिजे. मुस्लिमांना तर कोर्टाने सांगितलं आहे, मुस्लिमांना तर कोर्टाने सांगितलं, कारण ते सच्चर कमिटी आहे. 3 कमिट्या केल्या 2005, 6, 7, 8ला. त्या कमिटीने सांगितलं आहे का त्यांना तुम्ही आरक्षण द्या, तरी नाही दिलं. हा भाग वेगळा, हा सत्ता पक्षाचा आहे, त्याच्यामुळे आम्ही काय बोलणार, परंतु ज्यांना त्यांना मिळालं पाहिजे, इकडं नाही गेले पाहिजे. ज्यांना ज्याची तिथं जागा आहे, 340चं आर्टिकल 340चा उपयोग जर करून जर कोणा आरक्षण दिलं जात असेल तर अतिउत्तम.
सर, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पण तोंडावर आहेत, तर या अधिवेशनामध्ये काही त्यांना मूलमंत्र वगैरे देणार आहे का?
बिलकुल, कारण आम्ही जोपर्यंत सत्ता पक्षात जाणार नाही तोपर्यंत आम्ही आमचे प्रश्न कुठं सोडवणार? रोडवर आमचे प्रश्न सुटणारच नाही, आमच्या ते सभागृहामध्ये प्रश्न सुटणार आहे, संविधानिक पद्धतीने प्रश्न सुटणार आहेत. आम्हाला तिथं जाऊनच प्रश्न सोडावा लागणार आहे, कारण जो कायदा बनतो तो संविधानिक तो कायदा बनतो तो हाऊसमध्येच बनतो, तो केंद्रीय असो, राज्य असो का जिल्ह्याचा असो, ज्या काही हाऊसमध्ये होतात त्या हाऊसमध्ये जाणं आम्हाला गरजेचं आहे. या चारही समाजात तोपर्यंत आम्ही तोपर्यंत बसणार नाही. याच्याकरता आम्ही सर्व परीने तयारीने आम्ही संघटना आमची जी डोमा आहे ही पूर्ण तयारीने उतरू आणि तिथपर्यंत पोहोचू.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काही जागा लढणार आहे का?
100% जिथं जिथं आमच्या आरक्षणाचे असेल तिथं लढू, ओपन असेल तिथं, जिथं जिथं आमचा कार्यकर्ता सक्षम असेल संघटनेचा त्या त्या जागा आम्ही निवडू.
सर, हे मेळावा म्हणजे काही त्यांचं तुमचं शक्ती प्रदर्शन आहे का?
बिलकुल नाही. आमच्या समाजाला कसं न्याय भेटेल आम्ही आलो. मी ज्या समाजात जगतोय, वावरतोय, जन्मलोय त्या समाजाला न्याय कसं भेटेल हा माझं काम. कारण मी माझ्याकरता जगलोय, आता मी समाजाकरता जगायचं. असे माझे बरेच बंधू आहेत चारी समाज आहेत, दलित, ओबीसी, मायनॉरिटी आणि आदिवासी भागामध्ये. कधी त्यांनी स्वतःकरता जगले, आता ते समाजाकरता जगवायचं. असे लोक आमच्याकडे आहेत, म्हणजे निस्वार्थीपणाने काम करणारे लोक आहेत. अशा लोकांना आम्ही काम करतो.
त्या निमित्ताने तुम्ही काय आवाहन करणार?
सर्वात जास्तीत जास्त दलित, ओबीसी, मायनॉरिटी, मायनॉरिटीमध्ये 6 आहेत, दलितमध्ये पुष्कळ आहेत, ओबीसीमध्ये पुष्कळ आहेत आणि आदिवासीमध्ये ह्या सर्व समाज जेवढे असतील घटनेतील तरतुदीप्रमाणे ज्यांना ज्यांना ज्या दिले त्यांनी सर्वांनी जास्तीत जास्त तिथं उपस्थित राहावं. आपल्या हक्काकरता आपण स्वतः भांडावं, आपल्या हक्काकरता आपल्या स्वतःच्या आपण एक चांगला प्रतिनिधी सभागृहामध्ये, कोणत्या सभागृह असो तिथे निवडून द्यावं, अशी आमची सर्वात मागणी आहे.
ओके, धन्यवाद.